महाराष्ट्रातील कृषी, उद्योग आणि सेवा क्षेत्र मजबूत आहे आणि अलीकडील जीएसटी सुधारणांमुळे राज्याला मोठा फायदा होणार आहे. राज्याची अर्थव्यवस्था पश्चिम भागातील साखर उत्पादन, नागपूर, नाशिक, जळगाव आणि कोकणातील फळं आणि भाजीपाला प्रक्रिया आणि किनारी जिल्ह्यांमधील मत्स्य व्यवसायावर चालते. ऑटोमोबाईल्स, संरक्षण आणि औषध निर्माण उद्योगांसाठी औद्योगिक केंद्रांसाठीही महाराष्ट्राची तेवढीच ओळख आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या जीएसटी सुधारणांमुळे महाराष्ट्राच्या कृषी, सेवा त्याचप्रमाणे उद्योग क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडून येत असून प्रक्रिया केलेल्या साखर आणि अन्नपदार्थांवरील जीएसटी कमी केल्यानं खर्च 6 ते 7 टक्क्यांनी कमी होईल, ज्यामुळे सुमारे 50 लाख शेतकरी आणि 2 लाख कामगारांना फायदा होईल. 5% जीएसटीमुळे प्रक्रिया केलेले आणि जतन केलेले मासे स्वस्त होतील, ज्यामुळे 2 लाख मच्छीमारांना फायदा होईल. कापड, चामडं, पैठणी आणि ललित कला यावरील जीएसटी कमी केल्यानं 1.1 दशलक्ष कामगार आणि कारागिरांचं जीवनमान सुधारेल. वाहन, संरक्षण आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रांवरील जीएसटी कमी केल्यानं लाखो लोकांना रोजगार देणाऱ्या या केंद्रांना चालना मिळेल. औषधांवरील जीएसटी कमी केल्यानं आणि विम्यावरील जीएसटीमधून सूट मिळाल्यानं आरोग्य सेवा आणि विमा प्रीमियम स्वस्त होतील. महाराष्ट्रात प्रक्रिया केलेल्या फळ उत्पादनांवरील जीएसटी कमी केल्यानं अन्न प्रक्रिया क्षेत्राला चालना मिळाली आहे. फळांचे रस, जॅम, जेली आणि सॉसवरील जीएसटी दर 12 टक्क्यांवरून 5% करण्यात आलाय. या बदलाचा थेट फायदा महाराष्ट्राच्या बागायती क्षेत्राला होईल, ज्यामध्ये संत्र्यांसाठी नागपूर, द्राक्ष, कांदे आणि टोमॅटोसाठी नाशिक, केळीसाठी जळगाव आणि आंब्यासाठी कोकण प्रदेश यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील कापूस आणि कापड उद्योग हे एक महत्त्वाचं क्षेत्र आहे. विदर्भातील कापूस उत्पादक प्रदेश, विशेषतः यवतमाळ आणि अमरावती आणि मराठवाड्याचा काही भाग देखील या क्षेत्रातील प्रमुख केंद्र आहे. कापड क्षेत्र हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं रोजगार देणारं क्षेत्र आहे, जे सूत, विणकाम आणि वस्त्र उद्योगात 1.1 दशलक्षाहून अधिक लोकांना उपजीविका प्रदान करतं. ते विदर्भातील कापूस उत्पादकांपासून ते पॉवरलूम कामगार आणि वस्त्र उत्पादक तसंच लघुस्तरीय वस्त्र उत्पादकांपर्यंत लाखो लोकांना आधार देतं. सूत आणि कापडावरील जीएसटी दर 12 टक्क्यांवरून 5 टक्क्यांपर्यंत कमी केल्यानं वस्त्र आणि गृहवस्त्र उत्पादकांसाठी कच्च्या मालाच्या किमती अंदाजे 6 ते 7 टक्क्यानं घटल्या आहे. महाराष्ट्रात संरक्षण उत्पादन हे एक महत्त्वाचं क्षेत्र म्हणून उदयाला आलं आहे. यामध्ये नागपूर हे त्याचं प्राथमिक केंद्र आहे. ते संरक्षण कॉरिडॉरचा एक भाग आहे. समर्पित संरक्षण औद्योगिक कॉरिडॉरसह महाराष्ट्र भारतीय सशस्त्र दलांसाठी दारुगोळा, वाहनं आणि एरोस्पेस घटकांच्या निर्मितीसाठी एक प्रमुख केंद्र बनण्यास सज्ज आहे. ऑर्डनन्स फॅक्टरीज, L&T defence आणि भारत फोर्ज सारख्या आघाडीच्या सार्वजनिक आणि खासगी कंपन्यांनी उद्योग स्थापन केल्यामुळे राज्यात रोजगार सातत्यानं वाढत आहे. महाराष्ट्रातील IT आणि IT आधारित सेवा हब पुण्यातील हिंजवडी आणि मगरपट्टा, मुंबईतील ठाणे, बेलापूर आणि नवी मुंबई पट्टा आणि नागपूर इथं आहे. महाराष्ट्रातील IT क्षेत्र 1.2 दशलक्षाहून अधिक व्यावसायिकांना रोजगार देतं आणि भारताच्या एकूण सॉफ्टवेअर निर्यातीमध्ये 20 टक्क्यांहून अधिक योगदान देतं. महाराष्ट्रातील हजारो IT, ITES कंपन्या त्यांच्या सेवा निर्यात म्हणून वर्गीकृत करू शकतात आणि जीएसटी परतावा मिळवू शकतील. त्यामुळे त्यांचा रोख प्रवाह आणि जागतिक स्पर्धात्मकता लक्षणीयरित्या वाढेल. नवीन जीएसटी सुधारणांमुळे महाराष्ट्राच्या कृषी, औद्योगिक आणि सेवा अर्थव्यवस्थांना फायदा होईल. या सुधारणांमुळे ग्राहकांसाठी खर्च कमी होईल आणि करांचा भार कमी करून उत्पादकांना नफा वाढेल. यामुळे वस्तू आणि सेवा स्वस्त होतील आणि ग्राहकांसाठी परवडणारी क्षमता आणि स्पर्धात्मकता यांच्यात संतुलन निर्माण होईल. महाराष्ट्रात जिथे विविध क्षेत्र विकास आणि रोजगारात योगदान देतात, या सुधारणांमुळे आर्थिक क्रियाकलाप वाढतील आणि अधिक संधी निर्माण होतील.